नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेसिपी. तर ती रेसिपी थोडी नवी रेसिपी आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे रोज नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत भेटून जाईल. तर चला आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया.
तर तुम्ही बघू शकता इथे व्हिडिओवरून तर आपण कोणती भाजी बनवणार आहे तुम्हाला समजलंच असेल. तर चला स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघावा अशी मी अपेक्षा करते. तर इथे मी घेतलेली आहे चार उकडलेली अंडी आणि आपण त्यासाठी मसाला तयार केलेला आहे. इथे घेतलेले आहे एक चमचाभर इतकी बाजरी, अर्धा चम्मच धने, एक चम्मच हरभऱ्याची डाळ आणि चवीनुसार मिरच्या, ओलं खोबरं आणि हे ओलं खोबरं आणि हा जो मसाला आहे हा सगळा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता बाजरीची मस्त लाही झाली आहे आणि सगळा मसाला आपण मस्त भाजून घेतलेला आहे. खोबरं देखील व्यवस्थित भाजलं आहे आणि कांदा इथे कच्चा कांदा घालायचा आहे, भाजून कांदा घातलेला नाही, कच्चा कांदा घेतलेला आहे मी, एक मोठा कांदा घेतलेला आहे. तर हे सगळं मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि कढाईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर इथे मी गॅस चालू करून घेतलेला आहे आणि आपण कढाईमध्ये तुम्हाला किती तेल पाहिजे ते यावर तुमच्यावर डिपेंड आहे. तर इथे मी दोन वरगाळी इतकं तेल टाकणार आहे. तुम्हाला जर तेल आवडत नसेल तर तुम्ही एक वरगाळी इतकं तेल टाका. तर दोन वरगाळी इतकं तेल टाकून मी त्यात टाकलं टाकणार आहे उकडलेली अंडे. तर उकडलेले अंडे हे आधी कढाईमध्ये टाकण्याआधी आपल्याला चमच्याने असे छिद्रे करून घ्यायचे आहे. तर का बरं की यातमध्ये मसाला व्यवस्थित जाऊन बसतो आणि अंड्याची चव लागते आणि व्यवस्थित परतले पण जातात. तुम्हाला जर नसेल त्याच्यावर छिद्रे करायचे तर स्किप पण करा, तसेही टाकले तरी चालेल किंवा मग फोडी जरी केल्या तरी चालेल. तर मी इथे पूर्ण असा बॉईल केलेला अंडे पूर्ण रेसिपी करणार आहे, यांच्या फोडी करणार नाहीये. तर तुम्ही बघू शकता असं आपल्याला परतावून घ्यायचे आहे आणि एका साईडला भरपूर वेळ परतावून द्यायचे नाहीये. तर यातच आपल्याला मसाला टाकायचा आहे हळद, हिंग, लाल मिरची पावडर, चिकन मसाला आणि प्रवीण मसाला हे मी प्रमाणानुसार घेतलेले आहे. तिघांपुरती भाजी बनवत आहे तर तिघांच्या मापाने आपल्याला मसाला घ्यायचा आहे आणि मसाला असा परतून झाला की आपल्याला त्या अंड्यामध्ये असा मस्त परतावून घ्यायचा आहे. मसाला जळून पण द्यायचा नाहीये आणि कच्चाही ठेवायचा नाहीये. असा मसाला परतला की आपण जो वाटलेला मसाला आहे तो व्यवस्थित परतावून घ्यायचा आहे. यातच आपल्याला अंडी काढून घ्यायची नाहीये, यातच आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि जो आपण मस मसाला कढईत टाकतो ना तर तो मसाला आपल्याला व्यवस्थित परतावून घ्यायचा आहे. जेवढा आपण मसाला परतू ना तेवढी आपली रेसिपी म्हणजे भाजीची चव चांगली लागणार आहे. आणि आमच्या स्वीटीला तर काय दमच पडत नाहीये, आमच्या स्वीटीला अंड्याचा वास येतोय ना, सारखी ओरडत आहे. तर असो, तर तुम्ही बघू शकता इथे असं मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या अंड्याच्या भाजीला आणि कसा मसाला परतला आहे हे तुम्ही बघू शकता. तेल पण चटचट मस्त करत आहे. तर आपण दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं आहे पाणी तापायला. तर पाणी आपल्याला इथे गरम वापरायचं आहे. चवीप्रमाणे आपल्याला भाजीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपण गरमच पाणी इथे वापरणार आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये. थंड पाण्याचा भाजीला वापर केला की त्याची चव निघून जाते, म्हणजे भाजी बेचव होते. तर तुम्ही बघू शकता मस्त भाजीला उकळी येत आहे आणि आपल्याला किती भाजी घट्ट आणि किती पातळ ठेवायची ही तुमच्यावर डिपेंड आहे. तर मी अंड्याच्या भाजीसोबत करणार आहे बाजरीच्या भाकरी, त्यामुळे मी भाजी थोडी पातळ ठेवलेली आहे. आणि ही भाजी खायला खरंच खूपच मजा येणार आहे, कारण सुवास इतका छान येत आहे ना की आत्ताच असं वाटतंय की पटकन खाऊन घ्यावा. खरंच गावरान अंड्याची भाजी खूप छान होते आणि चविष्ट होते. तर इथे मी कड आल्यानंतर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कड आल्यावरच आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे, तिचा सुवास मस्त भाजीमध्ये उतरतो. तर आपण कोथिंबीर टाकली ना तर आणखी सुवास वाढलेला आहे आणि तुम्ही तरी पण बघू शकता किती मस्त आलेली आहे, बघा मस्त. तर खरंच तोंडाला पाणी जर सुटलेलं असलं ना, लाईक आणि कमेंट नक्की करून सांगा. तर तुम्ही पण अशी देखील भाजी नक्की करून बघा. गावरान अंड्याची अशी गावरान पद्धतीने भाजी खरंच खूप छान होते. तर मस्त अशी उकळी पण आलेली आहे. तर आता आपल्याला गॅस टाकायचा आहे बंद करून आणि एका बाउलमध्ये आपल्याला भाजी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपण थोड्या मसाल्यामध्ये किती झणझणीत अशी मस्त भाजी केलेली आहे आणि गावरान अंड्याची खरंच खूप छान भाजी होते बॉयलर अंड्यापेक्षाही. तर अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि बाजरीच्या भाकरीसोबत खरंच एकच नंबर ही भाजी लागणार आहे. त्यासोबत मी कांदा, लिंबू, गोड लिंबू मिरचीचं लोणचं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा, म्हणजेच रोज नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत जातील. आणि मी चिकन गावरान चिकनची भाजी केलेली आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तीही बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर अशी गावरान पद्धतीतल्या भाज्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.